मी एक महिला आहे, त्यामुळे माझे हक्क कमी आहेत का? की मला हक्कच नाही? माझ्या जन्माच्या वेळेस आईला सांगितलं गेलं, मुलगी नको. लहानपणी खेळायचं मन होत होतं, पण अंगावरची नजर जळवत होती. शाळेत शिकली पण कॉलेजला नाही जाता आलं, कारण कॉलेज शिकणं हे मुलांपुरतंच होतं. का? बसमध्ये, ऑफिसमध्ये, रस्त्यावर मी सावध असते, मोकळी नाही. स्वच्छंदी तर मुळातच नाही. मी हो म्हणाले तर वाईट आणि नाही म्हणाले तर उद्धट. पण एक लक्षात असू द्या, मी मुलगी आहे, मी महिला आहे म्हणून माझे हक्क कमी नाहीत. कारण भारतीय संविधान मला समानता, सन्मान आणि संरक्षण देतं. पण हे हक्क मला तेव्हाच मिळतील जेव्हा मी संविधान ओळखेल आणि समजेल. त्यामुळे संविधान वाचा, स्वतःसाठी उभं राहा, कारण की तुम्ही दुय्यम नाही. संविधानाने तुम्हाला समान अधिकार दिलेले आहेत.